आजचा थंबनेल बघून तर तुम्हाला कळलंच आहे की आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये हिरो इन्ग्रेडियंट आहे ते आहे बीटरूट. माझ्या हातामध्ये जे आहे ते आहे बीटरूटचा ज्यूस. हा बीटरूटचा ज्यूस आपल्या शरीरासाठी किती आवश्यक आहे हे सांगण्याचं कारणच नाही आहे, कारण जवळजवळ सगळ्या फॅमिलीला हे माहितीच आहे की बीटरूटमध्ये असे काही तत्व आहेत जे आपल्या शरीरासाठी आतून टॉक्सिन्स तर रिमूव्ह करतंच, तसंच आपले ब्लड सेल्सही वाढवतं. रक्तामधील आपले कोलेस्ट्रॉल कमी झाल्यामुळे बी पीचा त्रास कमी होतो, तसेच आपल्या ब्रेनसाठीही खूप चांगले आहे हे बीटरूट ज्यूस. तसेच तुम्हाला माहिती आहे का की बीटरूट ज्यूस आपण पिल्यामुळे तर आपल्या चेहऱ्यावरती ग्लो येतोच, पण हेच आउटर स्किनवरती सुद्धा छान त्याचे रिझल्ट आणू शकतो. तर असेच आज आपण दोन इन्ग्रेडियंट्स बनवलेले आहेत, ज्याच्यामध्ये एक आहे एक लिप बाम जो आपण अगदी इझिली बनवू शकतो, तसेच दुसरा आहे आपला एक मॅजिकल मास्क जो तुम्ही बनवून पंधरा ते वीस दिवस ठेवू शकता फ्रीजमध्ये, ज्याने तुमची स्किनवरती गुलाबी ग्लो तर येईलच, पण तुमची स्किन टाईटनिंग, मॉइश्चरायझिंग तसेच चकाकी येण्यासाठी या क्रीमचा खूप वापर होणार आहे. तर आजचा हा हिरो इन्ग्रेडियंट वापरून आपण आज बीटरूटचे दोन तीन प्रकार बघणार आहोतच. तसंच तुम्हाला तर माहितीच आहे की आपण आपल्या या चॅनलवरती ज्याचं नाव आहे yogita kakade zero seven, याच्यावरती मी तुम्हाला फॅशन, ब्युटी आणि लाईफस्टाईल याच्याशी निगडीत काही छान छान उपाय दाखवत असते. आणि हे उपाय तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप मोटिवेशन आहे. तर चला आपण बनवूया आज बीटरूटपासून काय काय बनवू शकतो, हा हिरो इन्ग्रेडियंट वापरूया आपण. सुरुवात आपण करणार आहोत आज या बीटरूट ज्यूसला बनवून. बीटरूट घेऊन त्याच्यामध्ये अद्रकचा थोडा तुकडा आणि पाणी टाकून ज्यूस बनवायचा आहे. बीटरूटचं हे मिश्रण आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे. रक्तातील रेड सेल्स वाढ होतं, तसेच तसेच कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी खूप फायदेशीर ठरते. हा ज्यूस रोज सकाळी जर तुम्ही उपाशीपोटी पेलात तर तुम्हाला याचे खूप छान बेनिफिट्स बघायला मिळतील. तर रोज हा ज्यूस नक्की प्या. आता आपण नेक्स्ट स्टेप तयार करणार आहोत, ते म्हणजे आपलं लिप बाम. लिप बामसाठी आपल्याला लागणार आहे असा किसून घेतलेला बीटरूट. किसून घ्या आणि त्याचा ज्यूस काढून घ्या एका बाउलमध्ये. तसेच पुढे लागणारं साहि साहित्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल, त्याच्यात आहे वॅसलीन, बीटरूटचा ज्यूस आणि व्हिटॅमिन ईची कॅप्सूल.
वॅसलीन हे जरा मेल्ट करून घ्यायला हवं होतं, त्यासाठी मी डबल बॉयलरची मेथड केलेली आहे यूज, की ताटामध्ये मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि हे काचेचा बाउल त्याच्यामध्ये ठेवला आहे, त्याच्यामुळे ते वॅसलीन मेल्ट व्हायला खूप छान मदत होते. बीटरूटचा ज्यूस त्याच्यामध्ये तुम्ही दोन तीन थेंब जरी टाकलं तरी भरपूर होऊन जातं. बीटरूटमध्ये असे काही प्रॉपर्टीज आहेत की ज्याच्यामुळे आपल्या ओठावरचं पिगमेंटेशन कमी करायला मदत होते, त्याच्यामुळे हळूहळू ओठांचा काळेपणा कमी होतो. वॅसलीन आणि व्हिटॅमिन ईमुळे आपल्या ओठ मॉइश्चराईज राहतात, त्याच्यामुळे छान एक लेअरिंग राहतं आपल्या ओठांवरती. हे असं तयार हे तयार मिश्रण तुम्ही पटकन त्याच वॅसलीनच्या डबेमध्ये भरून घ्या, म्हणजे ने ने आणखीन एक वेगळी बॉटल घेण्याची गरज नाही आहे, आपण त्याचाच उपयोग करून घ्यायचा आहे. वॅसलीन मग त्या बॉटलमध्ये भरून झाल्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही ही जर बॉटल फ्रीजमध्ये सेट करून ठेवा. बघा किती छान तयार झालेलं आहे आपलं हे लिप बाम. रोज रात्री ह्याचं ॲप्लिकेशन करा आणि सकाळी बघा तुमचे ओठ अगदी मऊसूत असतील, छान त्याच्यावरती चकाकी येईल आणि त्याची डेड स्किन आपोआपच रिमूव्ह होऊन जाईल. सेकंड इन्ग्रेडियंट आपण बनवायला चाललो आहे ते म्हणजे आपलं क्रीम, ज्या क्रीममुळे आपलं स्किन टाईटनिंग आणि खूप ग्लोई होणार आहे. त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे तीन चमचे तांदळाचं पीठ, तसेच तीन चमचे बीटरूटचा ज्यूस आणि गुलाब वॉटर. याच्यामध्ये मी पाण्याचा वापर नाही केलेला, तुम्ही रोज वॉटरच टाकून याला बनवा आणि गॅसवरती शिजवून घ्या हे क्रीम. पाणी टाकल्यामुळे हे खराब होऊ शकतं लवकर, पण गुलाबजल वापरल्यामुळे ते खराब नाही होणार, ते पंधरा ते वीस दिवस अक्षरशः टिकून राहतं. पुढे ह्याच्यामध्ये लागणार आहे ॲलोवेरा जेल, बदाम तेल, ग्लिसरीन आणि व्हिटॅमिन ई. या बदाम तेल आणि व्हिटॅमिन ईमुळे आपल्याला ऑइल आपल्या पॅकमध्ये राहणारच आहे, कारण तांदळाचं पीठ हे थोडंसं ड्राय बनवणार आहे स्किनला, तसेच ॲलोवेरा जेलमुळे मॉइश्चराईज राहणार आहे स्किनमध्ये आणि ग्लिसरीनमुळे चेहऱ्यावरती खूप छान चकाकी येण्यासाठी मदत होते. अशा साफ कंटेनरमध्ये हे आपला जो पॅक तयार झालेला आहे तो भरून ठेवून द्यायचा. हा तुम्ही फ्रीजमध्ये अक्षरशः पंधरा ते वीस दिवस छान प्रकारे वापरू शकता. ॲप्लिकेशन करताना थोडंसं रोज वॉटर अजून घेऊन त्याची छान पेस्ट करून घ्या आणि पूर्ण फेसवरती असं लावून घ्या. लावून झाल्यानंतर हळूहळू हाताने मसाज करत राहा. मसाज केल्यामुळे डेड स्किन रिमूव्ह व्हायला खूप छान मदत होते. बीटरूटमध्ये असणारे तत्व आपल्या स्किनवरील डिटॅन करण्यास खूप छान मदत करते. तसेच ॲलोवेरा आपल्याला मॉइश्चराईज ठेवण्यासाठी मदत करते आणि ग्लिसरीन, अल्मंड ऑइल आणि व्हिटॅमिन ई हे आपल्या स्किनला ड्राय करण्या करून देत नाही.
राईस फ्लावरमुळे स्किन टाईटनिंग व्हायला खूप छान मदत होते. तुम्ही अशा प्रकारे छान हळूहळू हाताने प्रेशर न देता मसाज करून घ्या. व्हिडिओ फास्ट आहे त्याच्यामुळे असं वाटते की प्रेशर दिलेलं आहे, पण तसं नाही आहे. मी अगदी हळू हातानेच मसाज करत आहे. जिथे जिथे तुम्हाला पिगमेंटेशन वाटेल तिथे छानपैकी मसाज करून घ्या. तसेच तुम्ही हे म क्रीम आपल्या हातांनाही लावून घ्या. हातांचे जे कोपर असतात ते बऱ्याच लोकांचे काळे झालेले असतात, तर ते काळपटपणा याचा कमी होतो. हे असं छान लावून मसाज करून घ्या आणि पंधरा ते वीस मिनटं ठेवून नंतर वॉश करून घ्या आणि याचा परिणाम नक्की बघा तुम्ही. खूप छान पिगमेंटेशन कमी, डेड स्किन ही रिमूव्ह होऊन जाते. तसंच स्किन टाईटनिंग तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल याचा. तुम्ही हे लिप बाम ही रोज रात्री ॲप्लिकेशन झोप करून झोपत जा, त्याच्यानेही तुम्हाला खूप छान फरक पडेल. करून झाल्यानंतर मला नक्की सांगा कसं वाटलं.
तर पाहिलं ना किती इझी आहे हे सगळं बनवणे आणि इन्ग्रेडियंट्स तर आपल्या घरामध्ये आहेच. आणि जर काही तुम्हाला मिळत नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही तिकडून इझिली मागवू शकता किंवा तुम्ही मेडिकल स्टोअरमध्ये जरी गेलात तरी तुम्हाला ते इझिली मिळून जाईल. तर याच्यावरून तुम्हाला काहीही क्वेश्चन विचारायचे असतील तर प्लीज मला कमेंटमध्ये मेसेज करा आणि तसंच या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक सबस्क्राईब माझ्यासाठी थोडंसं मोटिवेशन आहे, तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब करून झाल्यानंतर तिथे जी घंटी आहे ती प्रेस करायला विसरू नका, ज्याच्यामुळे तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळेल माझ्या या नवीन व्हिडिओचं. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्टे ब्युटी, स्टे हेल्दी.